आपण पाहत आहात national circle news.
कमरेला चाकू अडकवून बुलेटवर रंगबाजी करणाऱ्याला चांदूर रेल्वे पोलिसांनी केली अटक. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस पथकांना गुप्त माहितीदाराकडून माहिती मिळाली की पोहराबंदी येथील प्रमोद चव्हाण नावाचा व्यक्ती विना नंबरच्या काळ्या रंगाच्या बुलेट गाडीवर शिरोडी येथील बसस्टॉपवर आरडाओरडा करून रंगबाजी करत आहे. ही खात्रीदायक बातमी मिळताच पोलिसांनी प्रमोद परसराम चव्हाण व एकोणवीस, राहणार पोहराबंदी, तालुका जिल्हा अमरावती यास धारदार चाकू व बुलेटसह ताब्यात घेतले. तसेच त्याला बुलेट वाहनाबद्दल कसून चौकशी केल्यावर त्याने ती अमरावती शहरातून चोरण्याची कबुली दिली. त्याचबरोबर त्याने एकूण चार वाहने चोरण्याची कबुली दिल्याने संबंधिताकडून चार मोटरसायकल, किंमत अंदाजे तीन लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आले. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस उपनिरीक्षक मुक- अ, मूलचंद भांबूरकर, पोलीस अंमलदार अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, सचिन मसांगे, श्याम मते यांच्या पथकाने केली. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.